नमस्कार मी पंजाब हवामान गोष्टी गुगली थांबवला जातो आपल्या शिरोलो जिल्हा सत्तावीस तारखेच्या नंतर पुन्हा एकदा वातावरण चेंज होणार आहे म्हणूनही अंदाजा येतात पण जे अवकाळी पॉक्साचं वातावरण होतं ते आता म्हणजे राज्यात सगळीकडलं आजपासून उद्या करून थांबणार आहे म्हणजे आम आज देखील बऱ्या ठिकाणी थांबणार आहे म्हणून हे अंदाजा येतात म्हणजे आजपासून जे अवकाळीचं संकट होतं ते थांबलं फक्त आता संकट राहणार फक्त सातारा सांगली पुणे पुणे या भागाकडेच म्हणजे पावसाचा अवकाळी पाऊस राहणार आहे म्हणून कोकणपट्टी मध्ये राहणार म्हणून लक्षात येतात तर शेतकऱ्यासाठी परत मां एक आंदा आनंदाची बातमी आज आहे अकरा मे आणि आता मान्सूनची आता मध्ये चालू लागली तर शेतकऱ्याला सांगू की तो बावीस मेला बावीस मेला अंदमान भेटा मान्सून एकदा सक्रिय होणार आहे पण त्याच्यानंतर काय होणार आहे बावीस तेवीसच्या दरम्यान बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ तयार होणार आहे बंगालच्या उपसागरामध्ये म्हणजे एक चक्रीवादळ तयार होईल आणि ते चक्रीवादळ कलकत्ता बांगलादेशकडे जाणार आहे म्हणून हा अंदाजा येतात ते बांग आपल्या महाराष्ट्राकडे त्याचा काही फारसा प्रभाव पडणार नाही बांगलादेशकडे जात असल्यामुळं सतत खात्या पण आपल्या महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी पुन्हा पाऊस येऊ शकतो म्हणजे सत्तावीस मे अठ्ठावीस मेच्या दरम्यान पाहू शकतो म्हणून ज्यांचा भूमिमो काढणं चालू आहे त्या शेतकऱ्यांना आपण आपल्या भूमिमो काढण्याची तयारी ठेवायची आणि एकंदरीत परिस्थिती म्हणजे तर राज्यामध्ये देशाचं बघायचं झालं तर म्हणजे आता म्हणजे अठरा पासून ते सत्तावीस पर्यंत जवळपास आंध्र प्रदेश तेलंगणा केरळ कर्नाटक तामिळनाडू या भागामध्ये अवकाळी तर खूप मध्ये पाऊस पडणार आहे म्हणून त्या राज्यातील शेतकऱ्यांनी हा आम्हाला करायला येतात